कुठे पियुष?
हा ताई, चौकात होतो.
तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही काय सपोर्ट करतात रे, थोडं ते लाजा वाटतात का तुम्हाला?
हा ताई. नाही ताई, त्याचा व्हिडिओ वगैरे नाही काढला ताई त्यांनी.
हा, अरे काय जे काही असेल तर डाऊटफुल असेल तर पोलीस, ऐक तू जरा, तू ऐक जरा, तू ऐक जरा, जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे ती तुझ्या बहिणीसारखी.
व्हिडिओ काढला तर याला संशय आला. नाही नाही, तिथं सपोर्ट वगैरे नाही केला ताई आम्ही. हा बोला. हा ताई, आम्ही तसं काही सपोर्ट, बहिणीसारखी नाही, बहीणच आहे, पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला.
तू ऐकतो का जरा आता? तू ऐकतो का जरा?
हा ताई बोला.
तू ऐकतो का जरा? तिथे त्या थोबाड्यात लावले पाहिजे ना 2-3.
बोला. नाही नाही, बरोबर आहे, पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई, असं त्यांनी सांगितलं स्वतः.
अरे त्याने तसं केलं नाही, ठीक आहे, डाऊटफुल झालं चेक केलं तर त्याच्यात काय बिघडतं?
नाही, डाऊटफुल मग त्यांनी चेक केलं, मग तिथं कुठं कोण काय बोललं ताई त्याला?
हां,
त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट कसं काय करतो?
का तो का तिथे जाऊन बसला तो? 2 वेळा तसं झालं ना.
नाही पण ताई, त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं काही असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसाला.
हे बघ, हे बघ पियुष, जर मी तिथे आली ना धिंगाणा करून ठेवल बरं, हे लक्षात ठेवा, ती माझी पोरगी आहे.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण हो ताई बरोबर आहे, ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
हां हां, तुमची होतं तर मग तुम्ही त्याच्या थोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही लोकांनी?
पण पण नाही नाही, आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो, तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाक त्याच्यावर, एवढंच बोलला ताई तो.
अरे केलं तर ठीक आहे ना, केलं तर काय बिघडलं?